नमस्कार, मी किरण, Mr.UtiKar YouTube चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर जसं की आपण म्हटल्याप्रमाणे भारत सरकारने जशी घोषणा केली होती त्याप्रमाणे त्यांनी GST हा कमी केलेला आहे. म्हणजे GSTचा जो रिशेड्यूल होतं किंवा रिस्ट्रक्चर होतं, GST reform होतं ते त्यांनी केलेलं आहे आणि सर्वसामान्य माणसाला त्यांनी दिवाळी गिफ्ट जे जे द्यायचं ठरवलं होतं ते त्यांनी ते अंमलबजावणीची डेटसुद्धा त्यांनी जाहीर केलेली आहे की येत्या 22 तारखेपासून आपल्याला सर्व वस्तूवर तो GSTचा इफेक्ट जो आहे तो लागू होणार आहे आणि त्याप्रमाणे त्या त्या वस्तू स्वस्त होणार आहेत. तर मग आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की बाबा GST reform झाल्यामुळे किंवा GST कमी झाल्यामुळे आपल्या ज्या ड्रीम कार आहेत किंवा ज्या आपण दिवाळीच्या मुहूर्तावर सर्वसामान्य माणूस हा त्याच्या स्वप्नातली कार घेण्याचा विचार करत असतो आणि त्या कार या GST रिफॉर्ममुळे किती स्वस्त झाल्या ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येण्याचा माझा प्रयत्न असतो. तर चला सुरू करूया. तर GST reform झाल्यामुळे ऑटोमोबाईल क्षेत्राला सर्वात मोठा जो फायदा होणार आहे तो या दिवाळीच्या मुहूर्तावर जे सर्वसामान्य माणूस किंवा जे काही आपले कॉमन माणूस आहे तो या दिवाळीच्या मुहूर्तावर भारतामध्ये गाड्या घेणाऱ्याची खूप मोठ्या प्रमाणात संख्या असते आणि त्याचाच फायदा हा ऑटोमोबाईल क्षेत्राला होत असतो. तर GST reform केल्यामुळं कोणकोणत्या गाड्या किंवा कोणकोणत्या कंपन्यांनी आपल्या गाड्याच्या प्राईस कमी केलेल्या आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरुवात करूया भारताची सर्वात लाडकी कंपनी आणि ज्याचा वाटा जो आहे भारताच्या सेलिंगमध्ये किंवा फोर व्हीलर सेल करण्यामध्ये सर्वात मोठा जो वाटा असेल किंवा सिंहाचा वाटा म्हणू आपण त्याला, तर ते मारुती सुझुकीचा आहे आणि त्यांच्या गाड्यापासून आपण सुरुवात करणार आहोत. तर त्यांच्या गाड्याचं या GST effect किती झालेला आहे किंवा त्यांच्या गाड्या किती स्वस्त होणार आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सुरू करूया. मीडियम वर्गाची किंवा मध्यम वर्गाची, मिडल क्लास वर्गाची जे सर्वात पसंतीची जी कार आहे ते आल्टो K10 किंवा आल्टो 800 आपण त्याला म्हणू. आल्टो K10ची जी प्राईस आहे ते साधारणतः आत्ता जे रिफॉर्म झाल्यामुळे GST reform केल्यानंतर त्याच्यामध्ये साधारणतः ते आपल्याला 47 ते 67 हजारापर्यंत आपल्याला ते स्वस्तामध्ये भेटणार आहे. की जसं की आपण पहिलं त्याची आता आपण एक्स प्राईसचा विचार करणार आहोत की 6.2 म्हणजे 6,20,000ची जी प्राईस होते ते आता तुम्हाला <clears throat> 4,70,000च्या आसपास किंवा 4,76,000-75च्या आसपास तुम्हाला ते एक्स प्राईसमध्ये ते गाडी तुम्हाला भेटणार आहे. तसेच सर्वाची लाडकी गाडी किंवा मीडियम क्लासची जर सर्वात आवडती जर गाडी कोणती असेल तर ते वॅगनार. वॅगनारवर सध्या तुम्हाला 70 ते 80 हजाराचा डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजे 70 ते 80 हजाराने ते गाडी तुम्हाला स्वस्त झालेली पाहायला भेटणार आहे. जसं की वॅगनारची पहिलं प्राईस होते, एक्स प्राईस जे होते ते 5.19 होते आणि ते तुम्हाला आत्ता पाहायला भेटणार आहे की 5.19 म्हणजेच 5,19,000.
तर लगभग याच्यामध्ये 55 ते 60 हजाराचं तुम्हाला हे गाडी स्वस्तामध्ये भेटणार आहे. पुढच्या गाड्याचा जर विचार केला, जसे जसे गाड्याचे प्राईस वाढत जातील, तसं की आता मारुती स्विफ्ट आहे, तर त्या गाडीची ऑन रोड प्राईस किंवा एक्स प्राईस जे आहे ते 6.49 होती, ते आता तुम्हाला 5.91 अशी झालेली आहे. म्हणजेच तिथं सध्या तुम्हाला 58,000 स्वस्त, 58,000ने ती गाडी तुम्हाला स्वस्त भेटणार आहे. तर त्याच्यावरती डिझायरची असतं त्या गाडीचे 6.84 एक्स प्राईस होती ते आधी, आता GST reform झाल्यानंतर त्या गाडीमध्ये सध्या तुम्हाला 6.15ला ते 6,15,000ला ते तुम्हाला एक्सप्रेसमध्ये गाडी अवेलेबल होऊ शकते. त्याच्यामध्ये ते गाडी तुम्हाला 60,000 रुपयानं स्वस्त झालेली आहे. तर दुसरी गोष्ट सर्वात आवडते आणि सर्वात जास्त सेलिंगमध्ये नेहमी टॉप 10मध्ये असणारी गाडी म्हणजे बलेनो. तर बलेनोची सध्या प्राईस तुम्हाला स्वस्त झालेली दिसणार आहे. तर बलेनोची पहिले एक्स प्राईस होती 6.74 आणि आता त्याचं झालेलं आहे की बाबा 6.14 किंवा 6.20च्या दरम्यान ते गाडी तुम्हाला स्वस्त झालेली दिसणार आहे. म्हणजे याच्यावर सध्या तुम्हाला 60,000 रुपयाचा तुम्हाला डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजे ते 60,000 रुपयाने ते गाडी तुम्हाला स्वस्तात भेटणार आहे. मारुतीची जर ब्रेझा गाडी, तर ब्रेझा गाडी सर्वसामान्य माणसाची किंवा थोडं middle class, upper middle class लोकांची आवडती गाडी आपण म्हटलं तर ब्रेझा आहे. तर ब्रेझा गाडीचा विचार केला तर ते सध्या तुम्हाला 60 ते 70 हजाराच्या डिस्काउंटवर, म्हणजे 60 ते 70 हजार रुपयाने ते स्वस्त झालेले दिसणार आहे. त्या गाडीचे एक्स प्राईस पहिलं सुरुवातीच्या GSTप्रमाणे जर बघितलं तर 8.71 होती. तर त्याच्यामध्ये त्यांनी आता जे आत्ताच्या GST reform जर बघितलं तर त्या गाडीची 70 ते 80 हजाराच्या दरम्यान ते गाडी स्वस्त झालेली भेटणार आहे. तर त्याचे एक्स प्राईस आत्ताच्या प्राईसनं जर काढले आपल्याला तर ते 7.91 असू शकते. एर्टिगा सध्या तुम्हाला स्वस्त झालेली दिसणार आहे. तर एर्टिगाची जे स्वस्त झालेली प्राईस असणार आहे किंवा आता जे GST reform झाल्यानंतर जी प्राईस असणार आहे ते असणार आहे ते 8.71 हजार रुपये त्याची आत्ताची अंदाजे प्राईस असू शकते आणि 9.12 त्याची पहिली जी एक्स प्राईस होते. आणि मारुतीच्या गाडीप्रमाणेच तशीच आपली सर्वात ट्रस्टेबल आणि स्पोर्टी लुक असणाऱ्या गाड्या जर सर्वात जास्त विक्री होणाऱ्या जर 2 नंबरची जर कंपनी पाहिजे म्हणलं तर त्याने सुद्धा त्यांच्या प्राईसमध्ये त्यांनी कपात केलेली आहे किंवा त्यांच्या प्राईसमध्ये सुद्धा GSTचा इम्पॅक्ट झालेला आहे. तर त्या म्हणजे अंदाजे जर प्राईस पाहायचं म्हटलं तर त्यांची ग्रँड i20 आहे ते 72 ते 73 हजारांना स्वस्त झालेली आहे. दुसरी आहे जे ऑरा आहे ते 78,000 रुपयाने स्वस्त झालेली आहे. परत एक्स्टर आहे XV, जे मिनी XV म्हणतो, मिनी कॉम्पॅक्ट XV जे आहे ते 89,000 तुम्हाला स्वस्त झालेले दिसून येईल. तर i20 आहे, i20 जे आहे ते तुम्हाला 98,000 स्वस्त झालेले दिसेल. म्हणजेच काय, तर जसजशा गाडीची प्राईस वाढेल तसं तसं तुम्हाला त्याच्यात ह्या GSTच्या रिफॉर्मप्रमाणे किंवा GST रिस्ट्रक्चरमुळे 50,000 ते 1.5 लाखाच्या आसपास तुम्हाला त्या गाड्या स्वस्त झालेल्या दिसून येतील. तर त्याप्रमाणे जसं जसं गाडीचं आता क्रेटाचा विचार केला तर क्रेटा सध्या तुम्हाला स्वस्त झालेली आहे. तर क्रेटामध्ये सध्या तुम्हाला 70 ते 75 हजारापर्यंतचा त्यांनी सूट दिलेली आहे. म्हणजेच ते गाडी 70 ते 75 हजार रुपयाने तुम्हाला ते स्वस्त भेटू शकते. या दिवाळीच्या मुहूर्तावर तुम्हाला क्रेटा झाला किंवा मारुतीच्या गाड्या झाल्या तर ह्या स्वस्त झालेल्या दिसणार आहेत. तसंच आपल्या भारताचे ब्रँड किंवा भारताचे ऑटोमोबाईल क्षेत्रातील विश्वस्त म्हणू आपण त्यांना, त्याने सुद्धा की महिंद्रा आणि टाटा यांनी सुद्धा त्यांच्या गाड्याचे GST नंतरचे दर किंवा त्यांनी जाहीर केलेले आहेत. टाटाची जी गाडी आहे त्याच्यातली पहिली गाडी आहे ती टाटा टियागो आहे. टियागोवर सध्या त्यांनी 75,000चा डिस्काउंट म्हणजे 75,000 रुपयाने ते तुम्हाला स्वस्तात किंवा स्वस्त झालेली गाडी दिसून येणार आहे. त्याच्यातली दुसरी गाडी जी आहे तर टिगोर. टिगोरची सध्या तुम्हाला प्राईस 75 ते 80च्या दरम्यान त्यांनी कमी केलेली आहे. म्हणजेच काय, तर तुम्हाला 80,000 प्रमाणे ते तुम्हाला गाडी स्वस्त झालेले दिसून येईल. त्याच्यातली तिसरी गाडी आहे ते सर्वात फेमस आणि सर्वात जास्त विक्री होणारे म्हणजे टाटा पंच, जे कॉम्पॅक्ट मिनी SUV ज्याला म्हणतो आपण, त्या टाटा पंच जे देशातील सर्वात जास्त विक्री होणाऱ्या गाड्यामध्ये टॉप 10मध्ये जी गाडी आहे ते टाटा पंच ते सध्या तुम्हाला स्वस्त झालेले दिसणार आहे. टाटा पंच सध्या तुम्हाला 85 ते 90 हजाराच्या दरम्यान ते एवढ्या दरम्यान त्यांनी स्वस्त केलेली आहे. म्हणजेच काय, त्याचे एक्स प्राईजवर जे गाडी होती त्याच्यातून 85 ते 86 हजार तुम्हाला त्याच्यातून ते स्वस्त झालेले दिसून येईल. त्याच्यात टाटा अल्ट्रोजचं सध्या आता टाटा अल्ट्रोजमध्ये सध्या त्यांनी त्यांच्या प्राईसमध्ये कपात केलेली आहे, म्हणजे GST प्रमाणे त्यांनी कपात झालेली आहे. तर त्या टाटा अल्ट्रोजमध्ये 1 लाखापेक्षा जास्ती त्यांनी स्वस्त झालेली आहे. टाटा अल्ट्रोज हे 1 लाखापेक्षा जास्ती स्वस्त झालेली गाडी आहे. तसंच नेक्सॉनचं सध्या 1.5 लाखाच्या आसपास गाडी स्वस्त झालेली आहे. 1 लाखाप्रमाणे ते स्वस्त झालेली आहे. तसंच आपण टाटाच्या जर मोठ्या गाड्या पाहिजे म्हटलं, टाटा कर्व जर म्हटलं तरी त्याच्या टाटा कर्वमध्ये सध्या 65,000, टाटा कर्वसुद्धा 65,000 रुपयांना ते स्वस्त झालेले आहे. दुसरी टाटा हरियर्स आणि टाटा सफारी या ज्या मोठ्या गाड्या आहेत त्या गाड्यावर सध्या तुम्हाला 1,40,000 ते 1,55,000पर्यंत त्यांनी तुम्हाला स्वस्त <clears throat> झालेल्या त्या गाड्या दिसतील. हे झालं टाटाचं. महिंद्राचं सध्या त्यांनी तसंच केलेलं आहे की महिंद्राच्या सुद्धा गाड्या ज्या की तुम्हाला पहिलं खूप महाग वाटायच्या त्या सध्या आता त्यांनी GSTमुळे त्याच्यामध्ये सुद्धा 70 ते 1.5-2 लाखाच्या आसपास त्याच्यामध्ये तुम्हाला ते स्वस्त झालेले दिसतील. त्याच्यामुळे जर महिंद्राच्या गाडीमधला जर पहिला विचार केला तर आपण त्याची बलेरो किंवा आपण त्याला म्हणू की बलेरो निओ जी गाडी आहे ते तुम्हाला पहिलं काय व्हायचं की 28% GST plus 3% cess लागायचं, तसं की तुम्हाला ते 31% त्याच्यावर पूर्ण कर लागायचा. पण आता काय झालं की त्याच्यावर सरसकट 18% GST लागला. 18% GST लागल्यामुळं काय झालं की ते गाडी स्वस्त झालेली आहे. म्हणजेच त्या 18% GSTप्रमाणे किती टक्के तुम्हाला ते गाडी स्वस्त झाली किंवा किती पैशाने ती गाडी स्वस्त झाली, तर ते तुम्हाला गाडी 1,27,000 रुपयाने ते गाडी स्वस्त झालेली आहे. म्हणजे तुम्हाला 1,27,000 रुपयाने ते गाडी तुम्हाला स्वस्तामध्ये या दिवाळीमध्ये भेटणार आहे. तर त्याच्यातली दुसरी गाडी आहे ते XUV 3XO जी पेट्रोल गाडी आहे, त्याच्यावर सध्या तुम्हाला जवळजवळ त्यांनी पहिलं एक तो 29% टॅक्स लागायचा, जो की आता 18% टॅक्स झालेला आहे. म्हणजेच काय तर पहिलं GST plus cess जो लागायचा तसं मिळून 29% लागायचा, तो आता तिथं साधारण 18% टॅक्स झालेला आहे. त्यामुळे ती गाडी सध्या तुम्हाला स्वस्त झालेली आहे. तर त्याच्यावरचा जो ती गाडी कितीने स्वस्त झाली असेल तर ते आहे 1,40,000 रुपये. म्हणजेच काय आहे की 1,40,000 रुपयाने सुद्धा तुम्हाला हे गाडी तुम्हाला स्वस्त झालेली किंवा स्वस्त भेटेल. तर तेच गाडी त्याचाच डिझेलमधला जर प्रकार पाहिला तर त्याच्यावर सध्या 18% GST लागलेला आहे. म्हणजेच त्याचं इंजिन जे आहे ते आपलं 1200 1500 CCपेक्षा कमी असणारी गाडी आहे, ते सध्या तुम्हाला गाडी 1,40,000च्या आसपास किंवा 1,50,000च्या 1,40,000च्या किंवा 1,50,000च्या दरम्यान ते गाडी तुम्हाला स्वस्त झालेली दिसणार आहे. म्हणजेच 1-1.5 लाखापर्यंत तुम्हाला ती गाडी स्वस्त झालेली दिसणार आहे. म्हणजेच या दिवाळीमध्ये तुमची 1.5 लाखाने ते गाडी तुम्हाला स्वस्त भेटणार आहे. त्याच्यातली सर्वात आवडती गाडी महिंद्राची, तर त्याच्यातली थार जी गाडी आहे त्याच्यावर सध्या थारच्या सर्व व्हेरियंटवर जर बघायला गेलं तर तुम्हाला 1 ते 1.5 लाखापर्यंत त्याच्यावर डिस्काउंट भेटणार आहे. म्हणजेच काय 1 ते 1.5 लाख प्रमाणे ते गाडी तुम्हाला स्वस्त झालेली दिसून येईल. तर हे झालं आपण आपल्या दिवाळीमध्ये किंवा येणाऱ्या दिवाळीमध्ये तुम्ही तुमच्या स्वप्नातली कार जी घेणार आहे तर त्याचा आपण थोडक्यात प्राईस विश्लेषण केलेलं आहे की बाबा या गाड्या किती रुपयानं स्वस्त होणार आहेत किंवा किती पैशानं तुम्हाला स्वस्तामध्ये भेटणार आहेत. तर तुम्ही कमेंटमध्ये करून सांगा की तुम्ही या दिवाळीला कोणती गाडी घेणार आहात किंवा तुम्ही कोणती तुमची स्वप्नातली कार घेण्याचा विचार करताय, तर तुम्ही कमेंट करून सांगा. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल किंवा आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.